झालं संपलं, शरीरापुरतच आपण आहोत असं जर म्हटलं तर जे भव्य दिव्य जे काय करायला पाहिजे त्यासाठी कुठले जे उद्दिष्ट आहे तेच मनामध्ये राहणार नाही. त्या जीवनाला कुठली गतीच प्राप्त होणार नाही. म्हणजे आत्म्याचं जर अस्तित्व अमान्य केलं तर कर्माचा उत्साहच नष्ट होऊन जाईल. कशासाठी करायचं मग? केव्हा तरी आपली वेळ येणारच आहे, तेव्हा आपण जाणारच आहोत, मग केलेलं सगळं वाया जाईल, मग मग कोण कशाला करेल? कर्त्याचा आणि कर्मफळाचा संबंध होणार नाही. एकाने केलेले कर्म दुसऱ्याला फलप्रद होईल. कर्ता आणि भोगता भिन्न असतील तर कोणाचे कर्म कोणालाही दुःख पण होऊ शकते. दुसऱ्याच्या अशुभ कर्माचे जे मी केलंच नाही त्यांनी केलं आणि मला भोगावं लागलं, अशा प्रकारची शक्यता त्या ठिकाणी निर्माण होते. अनंत वैचारिक गोंधळ या निर्माण होईल. तर्काच तू जे तर्क करत आहेस त्या तर्काने कोणाचे निरसन होऊ शकत. पंचशील राजाने मुनीरित्या जनक राजाला नास्तिक मताचे खंडन करताना हे मुद्दे सांगितले. कारण बुद्धी जी आहे तिला अनंत फाटे फुटतात आणि हे याच्यातून जे आहे शेवटी तुझी जी आहे किती तर्क करत राहशील, बुद्धी शेवटी काय होईल, इकडे तिकडे उड्या मारून मारून शेवटी थकून जाईल आणि कुंठित होईल, तिला कुठंच मार्ग असा भेटणार नाही. त्याच्यामुळे हे लक्षात घे की आत्मा जो आहे तो शरीरासोबत संपत नाही, तो अमर आहे. शरीर आहे ते नश्वर आहे. शरीर हे साधन आहे आणि आत्मा हा भोक्ता आहे. जसं घराचे पासे कुचके होतात, मोडतात, घर जे डळमळीत येते आणि कोलमडून पडते, तसं शरीर जे आहे ते कोलमडून पडते, पण त्याचा आत्मा जो आहे तो कायम ताजा तवाना राहतो. शरीरात नाशवंत शरीराचा मोह नष्ट झाला पाहिजे. तुझा जो आहे शरीरावर प्रेम असल्यामुळे तू यालाच आत्मा म्हणून याच्यावर जास्त प्रेम करतो आहे, ही तुझी विकृती आहे. आणि ज्याची विकृती होते त्या शरीराविषयी विरक्ती आली पाहिजे. जोपर्यंत विरक्ती येत नाही तोपर्यंत शरीराचेच गुंजारणं गुंजारणं त्याचे लाड हे हे चालू असतात. आणि जसं ते सावन के अंदर को सब हरा नजर आता है, कावे झाड पिवळं पिवळं दिसते, तसं जे शरीरावर कृती करतो तो त्याचीच त्याचीच जी आहे समर्थन करत राहतो. साक्षीरूप पुरुषाची उपस्थिती असल्याशिवाय प्रकृतीला कर्म प्रवृत्त होता येत नाही.
मग पुढे त्यांनी सांगितलंय, सर्व प्रकारच्या दुःखाला आधारभूत असलेला दृश्य प्रपंच विचार दृष्टीने ठरवला तर सुख दुःखाची परंपरा खंडित होते आणि आत्म्याच्या अस्तित्वात सारे विश्व विलीन होऊन दिव्य अनुभूती येऊ लागते. सुखलोलुपता, भोगासक्ती, अहंकार आणि कामनायुक्त कर्म यांचा त्याग केल्याशिवाय त्याची अनुभूती तुम्हाला येऊ शकणार नाही. जशा या छोट्या नद्या ओहळाला सोबत घेऊन सागराला जाऊन मिळतात, तसं जे आहे आपल्याला आपल्या सगळे कर्म घेऊन भगवंताच्या ठिकाणी समर्पित करता आले पाहिजे. माझे नाम रूप हरते. एका एक विशिष्ट काळ असतो की माणूस रूपाच्या पाठीमागे आहे, त्याच्यानंतर त्याला वाटतं की माझं सगळं नाव लौकिक व्हावा, रूपही भेटलं, नाव लौकिक झाला आणि नंतर पुन्हा पुढे काय, त्याचं जे आहे शेवटी विसर्जन पण करता आलं पाहिजे. जीव जो आहे त्या मिलनालाच, जशी नदी ही सागराला मिळते तेव्हा तिचं तिचं वाहन जे आहे वळण घेणं आहे, दऱ्या खोऱ्यातून जाणं आहे, तसं ते थांबते. तसं शरीराचं जे आहे त्या भगवंताप्रती गेल्यानंतरच जे मिलन होते त्यालाच मोक्ष हे नाव आहे. तीच आहे मुक्ती. जीव ब्रह्मामध्ये विलीन झाला म्हणजे त्याच्या नामरूपाचे अस्तित्व नष्ट होते. नामरूप आणि व्यक्तित्व यांच्याशी विच्छेद केल्यानंतर जीवाचे जीवपण उरत नाही. हीच आहे मोक्षविद्या. आणि आत्मतत्वाचे अनुसंधान करून पद्मपत्र मीमांसा कमलपत्राप्रमाणे कर्माच्या अनिष्ट फलांची कधीच लिप्त होता येत नाही. दुसरं उदाहरण दिलं त्यांनी, जसं नद्याचं दिलं तसं पूर्ण नाभी कोळी पक्षी तो काय करतो, आपल्या स्वतःच्या पोटातून लाळ बाहेर काढून त्याचे काय करतो, जाळं विणतो. जाळं विणल्यानंतर त्या जाळ्यातच तो काय करत राहतो, क्रीडा करत राहतो. आणि क्रीडा करून शेवटी तो त्या जाळ्यामध्ये जो आहे अडकून जातो, मरून जातो. माणूस जो आहे त्या कर्मामध्ये आपल्या कर्माने मनाच्या वासना आहेत, महत्वाकांक्षा आहेत, यांनी जे आहे मला हे करायचं, मला ते करायचं, मला हे मिळवायचं, या कर्मामध्ये जे आहे आपलं सगळं मकडी का जाल गुंते रहता है आणि त्याच्यामध्ये शेवटी तो कधी अडकून जातो याचं त्याला कळत नाही. एक झपाटले पण माणसाच्या जीवनामध्ये असते. अविद्या हे सगळे माणसाला झपाटून टाकते, त्यात तो गुरफटून जातो.